ही एक फांदी आहे आणि फांदीच्या शेंड्यापासून तर फांदीच्या बुडापर्यंत मोहर लागलेला आहे. हे मी दाखवतोय तुम्हाला बघा. तर ह्या फांदीला कमीत कमी दहा ते पंधरा फळं येतील. ही फांदी इथून ब्रे इथून तयार झालेली आहे. इथून इथं नंतर असा मोहर आलेला आहे, नंतर इथे असा आलेला आहे. अशाच्या नंतर ही एक तीन साडेतीन फुटाची फांदी आहे. तर बुडापासून तर शेंड्यापासून मोहर आलेला आहे. त्याचबरोबर ही आता मोहर बुडाला पण टेकायची शक्यता आहे. ह्याचं बुड आणि फांदीचं अंतर थोडाच आहे. अवोकॅडो ही शेती महाराष्ट्रामध्ये यशस्वीरित्या पार पडलेली आहे आणि कुठलीही अडचण येत नाही. तर इंडियन व्हरायटी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लागवड करावा आणि आपलं उत्पादन बऱ्यापैकी घ्यावं, जेणेकरून इंडियन व्हरायटीला कुठलीही अडचण येत नाही आणि समस्यासुद्धा येत नाही. आज जानेवारी संपून फेब्रुवारीची सात तारीख आहे. सात तारखेला इतकं आता टेम्परेचर वाढायला सुरुवात झालेली आणि मोहरसुद्धा यायला सुरुवात झाली. त्याबरोबर महाराष्ट्रामध्ये रोगप्रतिकारशक्ती जास्त असणारी व्हरायटी आणि कुठल्याही रोगाला न बळी पडणारी ही व्हरायटी आहे. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांना अवोकॅडोविषयी काही माहिती पाज पाहिजे असेल तर माझा मोबाईल क्रमांक आहे, तरी पण शेतकऱ्यांनी मला मॅसेजद्वारे माहिती द्यावी, जेणेकरून मला शेतकऱ्याचं समाधान करता येईल.